श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आनंद, समृद्धी येवो आणि तुमच्या आयुष्यातील सुख हे अक्षय काळ टिकून राहो. स्वामींच्या आशीर्वादाने अष्टलक्ष्मी तुम्हाला प्राप्त होत. तर नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज अक्षय्यतृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या सेवा उपासना काय कराव्यात याबद्दल इन डिटेल माहिती यापूर्वी मी सांगितलेली आहे. तर अक्षय तृतीयाच्या आज ज्या काही सेवा केल्या तर त्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण तेच पाहणार आहोत की मी सकाळपासून काय सेवा उपासना केल्या, ज्या मी सांगितलेल्या आहेत त्याच मी केलेल्या आहेत, पण तुमच्या सगळ्यांच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून करत आहे. तर शेवटी बघा, करते करविते महाराज आहेत, आपण करणारे कुणीही नाही, आपल्याकडून सेवा करून घेणारे महाराज आहेत. सर्वांनी आज केंद्रात, मठात, मंदिरात जायला जमलं तर अवश्य जा. महाराजांना जे आवडतं तर ते फळ घेऊन जा. पितरांसाठी दान धर्म तर्पण जे काही असेल, तुम्हाला जे दान धर्म करता येईल तर ते अवश्य आज तुम्हाला करायचं आहे. तर बघा, सकाळी लवकर उठले होते मी. माझं सकाळी देवपूजा वगैरे झाली, ते तुम्हाला सगळं पुढं मी दाखवतेच. त्यानंतर अक्षय कलश आहे, तर त्याचं पूजन झालेलं आहे. लक्ष्मी कुबेर पोटली तर त्याचंसुद्धा सेवा आणि पूजन दोन्हीही झालेलं आहे. तर संध्याकाळी ते साहित्य बघा इथं आहे. तर संध्याकाळी मी हे सगळं पोटलीत भरून ठेवणार आहे. आत्ता असंच स्वामींच्या पुढे ठेवलेलं आहे. संध्याकाळी लाल पोटलीमध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. त्यानंतर कुंकुमार्चन सेवासुद्धा मी श्रीयंत्रावरती रुजू केलेली आहे. तर कुंकुमार्चन सेवा मी सांगितलं की कमलात्मक मंत्र आणि श्रीसुक्त म्हणून करायची आहे. त्यानंतर श्रीयंत्र उचलून तुम्ही जागेवर ठेवा आणि जे कुंकू आहे तर ते आपल्या कुटुंबातील सगळ्यांनी वापरायचं आहे, पण घराच्या बाहेर कुणालाही हे कुंकू द्यायचं नाही. तर हे कुंकू आहे तर हे जपून ठेवायचं. दररोज मुख्य कामाला जाताना घरातून बाहेर लावा, हे तेवढंच यामध्ये ऊर्जा निर्माण झालेली असते. तर बघा, या पद्धतीने मंगल कलश आहे. आणि आता फक्त माझं काय राहिलेलं आहे तर आपली 7 कवड्यांची जी सेवा आहे बघा, तर ही जी कवड्यांची सेवा आहे तर एवढीच माझी राहिलेली आहे, तर ती मी सायंकाळी करणार आहे. आणि बघा, सत्यनारायणाची मांडणी मी इथे करून घेतलेली आहे. अजून एक समई लावायची राहिलेली आहे. तर सत्यनारायण मांडणी फक्त करून घेतलेली आहे. प्रदोष काळात मी सत्यनारायण हे करणार आहे. त्यानंतर रांगोळी वगैरे काढणार आहे त्याच वेळेस, शिऱ्याचा नैवेद्य त्याच वेळेस करणार आहे सायंकाळी. फक्त मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी मांडणी करून घेतलेली आहे. सायंकाळी जी प्रदोष काळात आपण सेवा करतो सत्यनारायणाची, अगदी त्याच पद्धतीने करणार आहे. आता बाळकृष्णांची मूर्ती इथे आहे, पूजेत मांडलेली आहे. त्यानंतर मी जेव्हा सत्यनारायण करेन तेव्हा मी वरती तांदळात उचलून ठेवणार आहे. आणि ही सगळी मांडणी जी केलेली आहे तर ती आपण उद्याच उचलायची आहे. सत्यनारायणाची असेल किंवा जी आपण लक्ष्मी कुबेर यंत्र ह्याची पोटली केली ती संध्याकाळी आपल्याला आत ठेवायची आहे. पण हे ज्या बाकीचं जे आहे तर ते मी इन डिटेल त्यामध्ये ज्या त्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर या पद्धतीने बघा, सगळी महाराजांनी आज सेवा करून घेतलेली आहे.
श्रीसुक्त पठण बघा ना, आपलं प्रत्येक वेळेस किती वेळा पठण झालं, म्हणजे लक्ष्मी कुबेर पोटलीवरती झालं, अक्षय कलशवरती झालं, श्रीयंत्रावरती झालं आणि आता सायंकाळी ज्या गवड्या आहेत तर त्यावरती आपण करणार आहोत. बघा, करते करविते महाराज आहेत. महाराजांच्या मनात असेल तर सगळ्या सेवा उपासना ते आपल्याकडून करून घेतात. आपण कुणीही नाही, शून्य आहोत आपण, महाराज अनंत आहेत, हे नेहमी लक्षात ठेवा. तर आजची एवढीच माहिती होती. पुन्हा एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज काहीच नाही, धने तरी खरेदी करा, सोन्याची वस्तू झाली तर सोन्याची वस्तू अवश्य खरेदी करा.
आज सकाळची सुरुवात ही पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचून केल्यानंतर लगेच मी गॅसचं पूजन करून घेतलं. त्याचबरोबर पंचमहायज्ञ मी दररोज करते, ज्यामधला पहिला यज्ञ आहे देवयज्ञ, जे आपण अग्नीला तूप अर्पण करतो. तर इथून सुरुवात केली आणि त्यानंतर मी डाळ शिजायला घातली म्हणजे पुरणपोळ्यांसाठी. तर अशी माझी दिवसाची आजची सुरुवात होती. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो स्वच्छ करून घेतला, हळदीचं लेपन करून घेतलं, स्वस्तिक काढून घेतलं, रांगोळी काढली. आता मी रेंटच्या घरात राहते त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर असाच उंबरा आहे, लाकडी उंबरा आहे, तर त्याच्यावरतीच मी हळदीचं लेपन करून रांगोळी काढून घेतली, तुळशीचं पूजन, औदुंबर पूजन करून घेतलं आणि त्यानंतर किचन ओट्यावर स्वस्तिक काढून घेतलं, तिजोरीवरती काढून घेतलं. तर हे मी तुम्हाला माहितीच सांगितलेलीच आहे. त्यानंतर महाराजांचा अभिषेक करून घेतला, श्री गणेशाचा अभिषेक करून घेतला, बाळकृष्णांचा अभिषेक करून घेतला. तर त्या क्लिप्स छोट्या छोट्या जशा मला जमतील तशा तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मी ज्या सेवा केलेल्या आहेत म्हणजे मी करणारी कुणीच नाही, महाराज करते करविते आहेत आणि त्या तुमच्या सगळ्यांच्यासोबत शेअर कराव्यात म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे.
जानुनी सेतु कृत पातु जंघे दशमुखान्तक पादो विभीषणश्रीद पातु रामोऽखिलं वतु एता रामबलोपेता रक्षाय सकृती पठेत सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमलक्ष्मी जात वेदोम आवह. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्रसाक्ष सहस्रपात स भूमी विश्वतो वृत्वाष्टांगुलं पुरुष एव सर्व यत भूत यच्च भव्यम् उतामृत तस्येशानो यदन्येतातुरोहित एतावान्यस्वैमायतोज्जाय पुरुष पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतदिवि त्रिपादुर्ध्व उद्येत पुरुष पादोस्येसा भवतपन ततो विश्वं वक्त्रासन शासनाशने अपि तस्माद्विराळ जायत विराजो अधिपुरुष. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि त्व साक्षात् मातोऽसि नित्यं ऋतं वचनी सत्यं वचनी अवत्वाम अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवदातारम् अवानुचानम शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्धात्वात् अवाधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्ववाङ्गमयस्त्व चिन्मयत्व आनन्दमयस्त्व ब्रह्ममयस्व सच्चिदानन्दो द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि.
तर या सगळ्या माझ्या सेवा चालू होत्या तेव्हा काही थोड्याफार जे व्हिडिओच्या क्लिप्स आहेत तर त्या माझ्या मुलीने केलेल्या आहेत, म्हणजे तिने व्हिडिओ केलेला आहे, तर समजून घ्या थोडंफार काही इकडं तिकडं झालं तर.
प्रभुतो गावो सश्मनविन्द्य पुरुषान्नहं यशुचि प्रयतो भूत्वा दोर्दाचमन्वः श्रीकाम सतत जपेत.
तर सेवा होणं महत्त्वाचं आहे.
हरि ओम.
तुमच्याकडे काय घरात वस्तू आहेत काय नाहीत यापेक्षा सेवेला खूप महत्त्व आहे.
हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्रजाम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्या हिरण्यविन्द्य कामश्वपुरुषान्नहम् अश्वपूर्वारतमध्याहस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीमादेवी कासस्मिता हिरण्यप्राक्रान् मन्त्रा ज्वलन्ति तृप्ता तर्पयन्ति पद्मे स्थिता पद्मवर्णा तमिहोपहवै श्रियं चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्ति श्रियं लोके देवजुषामुदरं ता पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीं शन्ता आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्य वृक्षस्य बल्वतस्य फलानि तपसानुदन्तु माय अन्तराच्चय बाह्य अलक्ष्मी उपैतु महादेवस्कं कीर्तिश्च मणिना सह प्रातर्भूतस्मि राष्ट्रिणी कीर्तिमृद्धिददातु मे.
आणि बघा, आपण जेव्हा एखादी वस्तू किंवा एखादी लक्ष्मी कुबेर पोटली असेल ती बाहेरून तयार आणतो, बघा सिद्ध करून मिळेल असं सांगितलं जातं, पण खरंच त्याच्यावरती 16 वेळा श्रीसूक्ताचं पठण केलं जातं का? व्यंकटेश स्तोत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण आपण जेवढं प्रॉपर करतो, आपण आपल्या चांगल्यासाठी एखादी गोष्ट जेव्हा करतो तेवढं बाहेरचं व्यक्ती आपल्यासाठी तेवढं करून देईल का याची आपल्याला खात्री असते का? यासाठी सेवा आपण स्वतः करायची. आपल्याला स्वतः चांगलं जर व्हावं असं वाटत असेल तर सेवासुद्धा वाढवणं महत्त्वाचं आहे आणि सेवासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
क्षुप्तिपान् समला ज्येष्ठ अलक्ष्मीनाशम् अभूतिं समृद्ध सर्वाणि गुरुमे गृहात् गन्धद्वारा दुरादर्श नित्यपुष्टा करीत ईश्वरी सर्वभूतानां तमिहोपहवै श्रियं मनस्काममाकुति वाच सत्यमशमयि पशूनां रूपमनस्यमयि श्रीशतायश कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रिय वास्तु मे कुले मात्र पद्ममालिनी आपसृजति नित्यपुष्टा च देवी मात्र श्रिय वास्तु मे कुले अर्धा यकर्णी श्रीगन्धा हेममालिनीं ईश्वरी जातवेदोम आवह अर्धा पुष्करिणी पुष्पे गंधला पद्ममालिनी शुद्धा हिरण्यलक्ष्मी जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविंद प्रभुतो गावदासशृण्विन्द्य पुरुषाण्यहं यशुचि प्रयतो भूत्वा दुग्धाचमनः सुक्तपञ्चदशम श्रीकाम सतत जपेत.
त्यामुळं नेहमी अगदी लक्ष्मीपूजनाला असेल किंवा आपण कोणतीही सेवा करत असू लक्ष्मीप्राप्तीची तर ती घरी करा, स्वतःची स्वतः करा. बाहेर पैसे घालूनसुद्धा आपल्याला त्याची गॅरंटी नसते की हे सिद्ध करून मिळतं का नाही मिळत. त्यापेक्षा आपण सगळं लागणारं साहित्य आणावं आणि त्यानंतर दिलेली सेवा आपल्याकडे आता बघा पुस्तक आहे, सगळी माहिती आहे, फक्त आपण ती सेवा करायला हवी आणि आपण घरच्या घरी सेवा करायला हवी.
श्रीसूक्तम. हरि ओम. हिरण्यवर्णा हरणे सुवर्णजस्रजाम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी गामिनी यस्य हिरण्यविन्द्य गामश्वपुरुषान्नहम् अश्वपूर्वारतमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीमदेवी कासस्मिता हिरण्यप्रक्रांत मंद्रा ज्वलंती तृप्ता तर्पयन्ती पद्मे सदा पद्मवर्णातमिहोपहवे श्रियं चंद्राप्रभासा यशसा ज्वलंती श्रियं लोके देवजुष्टामुदरां त्वा पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीन शन्ता जुष्टामुदरां त्वा पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीन शन्ता त्वा वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्य वृक्षस्य बलवत्तस्य फलानि तपसानुदन्तु माय अंतराचय भय अलक्ष्मी उपैतु मा देवस्कं कीर्तिच्च मणिना सह प्रातर्भूतस्मि राष्ट्रिणी कीर्तिमृद्धि ददातु मे. क्षिप्तिपान् समला ज्येष्ठा अलक्ष्मीनाशम् अभूतिं समृद्ध सर्वाणि गुणिमे गृहात् गन्धद्वारा दुरादर्श नित्यपुष्टा करिषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तमिहोपहवये श्रियं मनस्काममाकुति वाच सत्यमशमयि मनस्काममाकुति वाच सत्यमशमयि पशूनां रूपमनस्समयि श्रेषतायुषो कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियवासे मे कुले मात्र पद्ममालिनीम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्द्यगामश्व पुरुषान्नहं श्री स्वामी समर्थ.
तर जी आपण कुबेर आणि लक्ष्मी मातेची पोटली बनवणार आहोत तर तीसुद्धा आजच तुम्हाला तिजोरीत पूजन करून ठेवायचं आहे. आणि जे श्रीयंत्र आहे तर त्याच्यावरती कुंकुमार्चन केलं आहे, त्याची छोटीशी क्लिप शेअर करते. तर कुंकुमार्चन नेहमी कमलात्मक मंत्र म्हणून करावा, नवार्णव मंत्र म्हणून करावा, श्रीसूक्त म्हणून करावा, की अगदी माता लक्ष्मीची 108 नामावली मी यापूर्वी शेअर केलेली आहे आणि देवी अष्टोत्तर नामावलीसुद्धा शेअर केलेली आहे.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. नमो नमः.
तर यापैकी कोणतीही नावे घेऊन तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
अश्वपूर्वारतमध्याहस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीं उपहवे श्रीमादेवी जुताम्. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः.
तर यामुळे ते श्रीयंत्र आहे तर हे वरचेवर सिद्ध होत असतं. आणि आजच्या दिवशी या प्रत्येक सेवा का रुजू करायच्या, कारण की अक्षय्यतृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी केलेली सेवा आपल्यासोबत अक्षय काळ राहते, याचं फळ आपल्याला अक्षय काळ मिळत असतं, त्यामुळे या सेवा करायच्या.
नमो नमः. कासस्मिता हिरण्यप्राक्रांत मंद्रा ज्वलंती तृप्ता तर्पयन्ति पद्मे स्थिता पद्मवर्णा तमिहोपहवये श्रियं चंद्राप्रभास यशसा ज्वलंती श्रियं लोके पद्मे पद्मवर्णतमिहोपहवये श्रियं ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यप्रभुतो गावो दासशृण्विन्द्य पुरुषान्नहं श्री स्वामी समर्थ.
आणि बघा, आपण जेव्हा कोणत्याही सेवा करतो तेव्हा घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि आपल्यालाही एक प्रकारे समाधान मिळतं.
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी आपल्या समाधानासाठी, आपल्या कुटुंबात सुखशांती लाभण्यासाठी या गोष्टी करायला हव्यात.
नमो नमः. यशुचि प्रयतो भूत्वा दोर्दाचमः सुप्तपञ्चदशम.
श्रीकाम सतत जपेत. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. बघा, महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा माझं झालेलं आहे आणि तुम्हीही सगळ्यांनी करा. 16 वेळाच पठण करा. बघा, सेवा भरपूर आहे, मान्य आहे, पण या सेवेचं फळसुद्धा आपल्याला तेवढंच मिळणार आहे. आणि आज केलेली सेवा अक्षय काळ आपल्यासोबत राहते. सत्यनारायणांची जी पूजन आहे तर तेही त्याचं जे पुण्यकर्म आहे किंवा पुण्यकाम आपल्याला जे आहे तर ते अक्षय काळ आपल्यासोबत राहणार आहे. त्यामुळे आज केलेली सेवा, आज केलेले दान, धर्म, कर्म जे काही तुम्ही चांगलं करणार आहात ते तुमच्यासोबत अक्षय अनंत काळापर्यंत राहत असतं. आणि या दिवशी कोणतंही कर्म करा, चांगलं कर्म, चांगली सेवा ती तुमच्यासोबत राहणार हे मी खात्रीनं सांगते. तर आज जास्तीत जास्त सेवा, उपासना, दानधर्म करायचे आहेत.
तर आजची एवढीच सेवा होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.